सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाकडे येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात पुन्हा वाढ झाली आहे. आता धरणांची शंभरीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. खडकवासला धरणातून सध्या सोळा हजार दोनशे सत्तेचाळीस क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. मुळशी धरणातून पंधरा हजार दोनशे चौसष्ट क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. हे पाणी उजनी धरणात येऊन मिसळणार आहे. त्यामुळे धरणातील पाण्याची पातळी झपाट्याने वाढतीये. आज तीन ऑगस्ट उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरण किती भरलंय, याशिवाय उजनीत किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये बावन्न हजार एकशे अडोतीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल रात्री नऊच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल रात्री नऊ वाजता उजनी धरणात सत्तावीस हजार एकशे एकाहत्तर क्युसेकनं पाणी जमा होत होतं. उजनी धरणात एकूण एकशे दोन पॉईंट चौतीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा अडोतीस पॉईंट अडोतीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या बहात्तर पॉईंट एकोणीस टक्क्यावरती आहे.